आपण आता आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. आपल्या बरोबर आलेला गौरव आहे ना, गौरव आप उबर उबरशी आलेला आहे आणि हेल्मेट घालू आणि आता आपली जर्नी कंटिन्यू करू. चलो, आपण आता मिलेनियम सिटीमध्ये आलेलो आणि आपण आणखी येलो लाईन घ्यावी. येलो लाईन आपल्याला हौज खासला घेते जाल. हौज खासची आपण स्टेशन चेंज करू, कालकाजी मंदिरला जाऊ आणि मग त्यांची पुढची आपण जर्नी बघू. आपण आता हौज खासला उतरलेलो आहोत आणि आता आपण मॅजेंटा लाईन फॉलो करू. कालकाजी मंदिर टेम्पलचं स्टेशन आहे, ते उतरू आणि मग त्यांची बारका वॉक आहे. बघितला, असे पर्पल स्टेप्स ठेवलेले आहेत, याला फॉलो करायचे आहे. मेट्रो चेंज केलेली आहे. आता आणखी आपण सर्च स्टॉप आहे कालकाजी मंदिरला उतरू. त्यांची एक वॉक आहे छोटासा आणि मग देवलान जाऊ दर्शनाला. आज सॅटर्डे आहे तर गर्दी आहे थोडी, ट्रेन भरलेली आहे आज. ची मेट्रो एकदम कन्व्हिनियंट आहे, मस्त वेल एअर कंडिशन्ड आहे, चीप आहे. आणि आम्ही आता गुडगावशी ऑलमोस्ट आहे आलेलो आहोत, जस्ट फिफ्टीन ट्वेंटी मिनिट्समध्ये आलेलो आहोत आणि ॲब्सोल्युटली चीप आहे. खाली रश टाईममध्ये एकदम गर्दी होते, तेव्हा थोडी क्राऊड होते, बाकी too good first way to travel in Delhi. आपण Kalkaji Mandir स्टेशनचे मेट्रो स्टेशनचे स्टॉपवर पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आणखी वॉक करू. जर तुम्ही दिल्लीमध्ये येत असाल ते सगळ्यात जवळचा एअरपोर्ट आहे दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्ट. मे रेल्वे स्टेशन आहे निजामुद्दीन मेन दिल्ली स्टेशन आणि मेट्रो स्टेशन आहे कालकाजी माता मंदिर मेट्रो स्टेशन आहे. आणखी वॉक अवे डिस्टन्स आहे आणि तुम्ही कालकाजी मंदिरला आणखी फटाफट जाऊ शकता. आणि ह्यो सगळ्यात चीपेस्ट वे आहे ट्रॅव्हल करायचा दिल्लीमध्ये मेट्रो. बाप, लाईन बघा कौरी आहे, आपल्याला दर्शन मिळेल का नाही माहिती नाही. चला देवाला रिक्वेस्ट करूया आणि बघूया आपलं दर्शन होते काय. पण ही पक्की मोठी लाईन आहे. क्यू टू सी एस एफला रिक्वेस्ट केलं आणि त्यांचं विदाऊट पास झालेलं आहे, पण लय गर्दी आहे, एकदम दोन तीन तास लागतील अशी गर्दी आहे. पण बिचारा देवाचे फॉर्ममध्ये आलेला नाही, आपल्या नातलान झालं.
जय कालका माई की.
माता रानी की जय, माता रानी की जय, दरबार की जय, माता रानी की जय।
हे मंदिर आहे, नवरात्रीमध्ये ते भरलेलं असते, पण असं पण बोलताना हे स्वयंभू मंदिर आहे. दर्शनाला लय टाइम लागते. आज आपण लकी होतो, बिचाऱ्यांनी सी I S F वाल्याने आपल्याला देवाच्या रूपाने आयला आणि दर्शन दिलं. पण हे मंदिर आहे कालकाजीचं, त्रेतायुगातील आहे आणि सतराशे चौतीस मध्ये पेशव्यांजू याची पुनर्दुरुस्ती केलेली. बघिशाल ते देऊळ मार्बलचं आहे आणि जुने दगडांचं बनविलेलं आहे. ते क्लासिक फ्युजन आहे. आज सॅटर्डे आणि जवळजवळ एक ते दोन लाख लोक या मंदिरात दर्शनाला येतील. पण आज आपण खरोखर नशिबान होतो, देवीचं दर्शन ते झालं मस्त, पंधरा वीस मिनिटांनी दर्शन झालं. पण आपल्याला लय टाइम आतला थांबावं पण मिळलं आणि गर्दी होती, पण धक्काबुक्की नाही, लोक एकदम व्यवस्थित चालत होते आणि एकदम सुंदर अरेंजमेंट होतं. सकाळच्या ह्या वाजलेल्या आणि पावणे अकरा, पण ऑलरेडी रश आहे आणि रातचे पारा ते लय लोक येतील आणि सगळेजण बोलतात जय माता दी. आपण पण बोलूया जय माता दी. दर्शन के लिए गाजियाबाद से कितना टाइम लगा
गाजियाबाद. हाँ, एक घंटा लगभग.
और दर्शन अच्छे हुए?
बहुत अच्छा.
क्या ये
रात्रि में
रात्रि माँ का और बगल में शिवजी है ना?
लक्ष्मी बा की बहन है गायत्री माँ।
अच्छा, तो इनका क्या महत्व है? मतलब
इसके भागवत सुनो, सबसे पुष्प कथा है। इसमें सामा के चावल नहीं खाए जाए, कुट्टू का आटा नहीं खाया जाए, बर्तन व्रत में साबुदाना खाया जाए, साबुदाना आलू बस।
सिर्फ साबूदाना खाया जाता है? अच्छा
इसका व्रत यही है, नौ दिन का यही व्रत।
अच्छा, नौ दिन का। नौ दिन में क्या खाते हैं? सिर्फ साबूदाना और आलू।
आलू।
अच्छा, और कुछ नहीं खाते। और आज कितने लोग आएंगे यहाँ पे दर्शन के लिए?
बहुत पब्लिक आएगी,
मतलब दो तीन लाख लोग आ जाएंगे आराम से।
बहुत कल ज्यादा,
कल और ज़्यादा आ जाएंगे, कल और ज़्यादा।
तीन लाख बहुत कम है, बहुत कम है,
आज बहुत कम है तो कल और ज़्यादा आ जाएगी.
बहुत ज्यादा आएगी।
कल काल रात्रि का दिन है ना?
ये काली का दिन है, आज है दिन।
कात्यायनी, कात्यायनी माता का आज है कात्यायनी माता का। अच्छा अच्छा, ठीक है, तो हम लोग फिर लक्की है ना।
हाँ।
धन्यवाद मॅडम.
हा मंदिरची एक्झिट गेल्यावर जस्ट बाहेर आहे कालरात्रीची मूर्ती आहे, एक शिवजीची मूर्ती आहे आणि एक हनुमानची मूर्ती आहे.
सेवा कर रहे हो।
मस्त दर्शन झालं एकदम कालका माताजीचं. अशी अपेक्षा नव्हती केली आवरे बेगीन दर्शन होईल, पण मस्त झालं. आणि हर्षूला मिस करतो मी आज. हर्षू पोरांना आणि आयाला लय मिस करतो खरं खरं. आयले पाहिजे होते. मस्त एकदम जागृत देवस्थान आहे देवाचं, मस्त एकदम देवीचं मस्त एकदम जवळशी दर्शन झालं. उभे पण रेलू व्यवस्थित, टीका बिका पण लाविला, लय नशिबान होतो. आणि आम्ही खरं बोलतो नाही सगळे व्हिडिओमध्ये, आम्ही कय पण जातो देवी आमचे बरोबर असते, उभी राहते आमचे बगी.
ओ भैया ओ।
या मंदिर कालका देवीला समर्पित आहे. कालका देवी किंवा काली मंदिरला पण समर्पित आहे. आणि या मंदिरात जी देवी आहे ती अ, स्वयंभू आहे, म्हणजे स्वतः अवतरलेली आहे. दिल्लीमध्ये जवरी देवीचे मंदिर आण, माताची मंदिर आण, काली माताची मंदिर आण, भवानी माताची मंदिर आण, त्यांशी एकदम इम्पॉर्टंट शक्तिपीठ आहे. आपण आज लय लकी होतो, फटाफट आयलो, दर्शन वगैरे पण झालं आपलं आणि एकदम म्हणजे व्यवस्थित जाईल. असं इमॅजिन नव्हतं केलं की आपलं फटाफट दर्शन होईल, पण हे झालं फटाफट दर्शन. भक्त आते देवी माता के उनके लिए.
हाँ जी, भक्त के लिए.
आणि आता आपण ऐंशी जवळच लोटस टेम्पल आहे, लोटस टेम्पलला जाऊया. कालका माताचं दर्शन झाल्यावर असं बक्षिसाल खावाचे लय स्टॉल आहे. अं, नान वान बनवितान लोक, दर्शन झाल्यावर आहेच येतान, अं, खातान पितान आणि मग लोटस टेम्पलला जातात. हाँ, शिकंजी सोडा के साथ देना.
शिकंजी सोडे. आपका कितना बनाना सोडा?
हाँ.
ये डाल दिया सर, लेमन सोडा. नहीं.
दिल्लीच्या गरमीन फुल डिहायड्रेट झालेलो आहोत. एक मस्त शिकंजी पिऊया. दिल्लीचा ड्रिंक आहे आणि लिंबू पाणी असते, खट्टा मिठा असते आणि थोडं हायड्रेट होऊन मिनारला जाऊया. चलो. मंदिरशी बाहेर निघाल्यावरच नऊ दहा मिनिटाचे वॉकिंग डिस्टन्सवर लोटस टेम्पल आहे आणि कालकाजी मंदिरला आले ते लोटस टेम्पलला नक्की जा.